नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या सर्व गोडताईंचं, गोडदादांचं, माझं पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सध्याला हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि आपण भरपूर प्रकारचे पौष्टिक लाडू बनवतो. अगदी शरीराला कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन आणि अगदी शरीराला उष्णता देणारे लाडू बनवतो. तर मी आज खास तुम्हाला तुम्हाला न कडू होता मेथीचे लाडू कसे बनवायची ती रेसिपी शेअर करणार आहे. अगदी अचूक प्रमाणामध्ये रेसिपी शेअर करणार आहे. अगदी एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याचं. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सुरुवातीला अडीचशे ग्रॅम मेथीला काल तुपामध्ये भिजवलेलं आहे. एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याची पावडर केलेली आहे. मी व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. इथं मी दोन किलो गूळ घेतलेला आहे, एक किलो पीठ घेतलेलं आहे, पाव किलो मखाणे घेतलेत, पाव किलो मी डिंक घेतलेला आहे, शंभर ग्रॅम इथं मी पंपकिन सीड्स घेतलेलं आहे, एक जायफळ घेतलेलं आहे, प पावशेर मी इथं पिस्ता घेतलेला आहे, शंभर ग्रॅम खसखस घेतले, अर्धा किलो काजू, अर्धा किलो बदाम आणि शंभर ग्रॅम वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत. सर्व साहित्य व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस ऑन करून कढाई गरम करायला ठेवलेली. आता आपण त्याच्यात अर्धा किलो बदाम ॲड करून घेऊया. बदामाला आपल्याला हलकं भाजून घ्यायचे, अगदी कलर वगैरे चेंज कर चेंज करायचा नाही आहे. बघू शकता त्याप्रमाणे आपल्याला बदामांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपल्याला प्रत्येक साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचे, जेणेकरून आपले लाडू आहेत अगदी तुम्ही सात ते आठ महिने वरती स्टोअर करू शकतात, फ्रीजला न स्टोअर करता. आपल्याला बदाम भाजताना अगदी तुपाचा, तेलाचा कसलाही वापर नाही करायचा आहे. बघू शकता त्याप्रमाणे इथे मी बदाम हलके भा भाजून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला बदाम भाजून घ्यायचे. मी सुरुवातीला पण सांगितलं आहे, मी पाचशे ग्रॅम इथं बदाम घेते, एक किलो खारीकसाठी, एक किलो खोबऱ्यासाठी. हे अचूक प्रमाण आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि मी हे लाडू बनवताना मेथी दोनशे पन्नास ग्रॅम मेथी घेतलेली आहे आणि भाजून तुपात भिजवलेली आहे. तर या पद्धतीने मेथी भिजवली तर तुपात मेथी भिजवल्याने मेथी कडू लागत नाही, अगदी लहान मुलं वगैरे पण खाऊ शकतात नाही, मेथी गरम पडत नाही या पद्धतीने भिजवली तर. बघू शकतात आपली इथं बदाम पण खूप छान पद्धतीने हलके ड्राय रोस्ट झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता आपण त्याच कढईमध्ये काजू पण भाजून घ्यायचे. आपल्याला काजू भाजताना पण अगदी तेलाचा तुपाचा कसलाही वापर नाही करायचा आहे. तुम्हाला जर एक ते दोन महिन्यासाठी लाडू बनवायचे असतील तर तुम्ही साधे कच्चे पण काजू बदाम वापरले तरी चालेल, पण या पद्धतीने बनवले तर तुम्ही अगदी सात ते आठ महिने फ्रीजला न स्टोअर करता वरती देखील स्टोअर करू शकतात. आपल्याला काजूंना पण खूप छान पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी डाग वगैरे पडायला नको आहे काजूला, जसंच तसे राहायला पाहिजे काजू. इथं काजू पण मी भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये त्यांना पण काढून घेऊया. मी इथं दोनशे पन्नास ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला मखाण्यांना पण खूप छान पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. मखाणे आणताना खूप वातड असतात म्हणून मखाण्यांना खूप व्यवस्थित भाजायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडूमध्ये व्यवस्थित पावडर झालं पाहिजे, वातड वगैरे राहायला नको आहे. इथं मी मखाण्यांना ले लो टू मीडियम फ्लेमला छान पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. आता आपण मखाण्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मखाणे भाजायला अगदी तीन ते चार मिनिट मला वेळ लागलेला आहे. आता आपण मखाण्यांना पण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये व्यवस्थित मखाण्यांना काढून घ्यायचं आहे. सर्व साहित्य काढताना व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. गरम साहित्याला खालून घाम वगैरे येतो या गोष्टीची खास काळजी ठेवायची आहे. इथे मी पंपकिन सीड्स घेते. आता त्यांना पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी तडतडतात तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित सीड्सला पण भाजून घ्यायचं आहे. इथं भाजून झालेले आहेत. आता आपण वॉटरमेलन सीड्स पण व्यवस्थित भाजून घेऊया. मी सेम क्वांटिटीमध्ये इथं वॉटरमेलन सीड्स पण घेतलेले आहेत. आता आपण त्यांना पण व्यवस्थित भाजून घेऊया. इथे आपल्याला वॉटरमेलन सीड्सला पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सीड्स व्यवस्थित भाजलेले राहणार तर आपले लाडूमध्ये अगदी खराब वगैरे होणार नाही. बघू शकतात मी लो फ्लेमला वॉटरमेलन सीड्सला पण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी सर्व साहित्य भाजलेलं वेगवेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी इथं खारीक आणि खोबऱ्याचं पावडर पण हलकं भाजून घेते. जर तुम्ही खारीक पावडर बनवताना भाजलेलं असणार तर नाही भाजलं तरी चालेल, पण मी कच्चंच पावडर बनवलेलं आहे त्याच्यासाठी इथं मी व्यवस्थित भाजून घेते. हे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण की यांना भाजायला जास्त टाईम वगैरे लागत नाही. बघू शकतात मी इथं एक कढई भाजून घेतलेली आहे. आता राहिलेलं पण इथं भाजून घेते.
बघू शकतात मी खूप जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, अगदी मी व्यवस्थित पावडर बनवलेलं आहे खारीकचं आणि खोबऱ्याचं. न ऊन दाखवता न भाजता मी खारीकचं आणि खोबऱ्याचं पावडर कसं बनवायचं मी चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. युजफुल वाटत असेल तर नक्की बघा. इथं माझं राहिलेलं खारीकचं आणि खोबऱ्याचं पावडर पण भाजून झालेलं आहे. बघू शकतात आपण हे भाजताना पण अजिबात तुपाचा व तेलाचा वापर वगैरे केलेला नाही आहे. व्यवस्थित भाजून झालेलं आहे. हे पण आता काढून घेऊया आपण. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने भाजायचं आहे. अगदी आपल्याला डाग वगैरे पडू द्यायचा नाही आहे. इथे मी काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये मी शंभर ग्रॅम खसखस घेतलेलं आहे. आपल्याला खसखसला पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्य कमी जास्त करू शकतात. इथं आपलं खसखस पण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. खसखस भाजायला फारसा टाईम वगैरे लागत नाही. आता आपण ते पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी इथं एक किलो खारीकसाठी एक किलो खोबऱ्यासाठी एक किलो गव्हाचं पीठचा वापर करते. तुम्ही अगदी दीड ते दोन किलोचा गव्हाचा पीठचा देखील वापर करू शकतात. तुम्हाला लाडूमध्ये पीठ किती हवं आहे त्यानुसार. मी इथं पिठाला पण व्यवस्थित भाजून घेणार आहे. अगदी तेलाचा तुपाचा वापर न करता मी हे ओल्या गव्हाचं पीठ वापरते. हे पचायला थोडं हलकं असतं. बघू शकतात मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे. आपल्याला मीडियम फ्लेमला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ खमंग भाजलं गेलं पाहिजे. लाडूमध्ये खाताना टाळूला चिपकत वगैरे नाही. या पद्धतीने आपल्याला पिठाला भाजायचं आहे. टाईम थोडा जास्त लागतो पण लाडू खूप छान लागतात खायला आणि अगदी लाँग टाईम जसेच तसे राहतात, खराब वगैरे होत नाही, बुरशी वगैरे लागत नाही. हे पीठ भाजताना भरपूर जण तेल व तुपाचा वापर वगैरे करतात, पण ते पिठाचं गुंथ होतात आणि परत चाळणीने चाळावं लागतं आणि पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही. तर या पद्धतीने भाजलं तर पीठ एकसारखं भाजलं जातं. बघू शकतात मी खूप छान पद्धतीने इथं गव्हाचं पीठला पण भाजून घेते. जर तुमच्याकडे ओल्या गव्हाचं पिठाला टाईम नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधं रोजचं जे चपातीला वापरतो ते पीठ वापरलं देखील चालेल. बघू शकतात हलका पिठाचा कलर चेंज होतोय. या पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे आणि कंटिन्यू चालवत राहायचं आहे, नाहीतर पीठ खाली करपेन आणि कलर एकसारखा येणार नाही पिठाला. इथं व्यवस्थित पीठ भाजून घेतलेलं आहे. आता आपण पिठाला पण काढून घेऊया. मी सर्व साहित्य वेगवेगळं काढलेलं आहे, मी तुम्हाला पुढं दाखवेलच.
बघू शकता तुम्ही हे पीठ भाजताना तर थोडे गुंथ झाले तर तुम्ही चाळणीने चाळून घेतलं तरी चालेल, जेणेकरून पीठ लाडूमध्ये एकसारखं मिक्स होतं. आता आपण इथं पीठ काढून घेऊया. बघू शकतात खूप छान कलर आलेला आहे आणि स्मेल पण खूप छान येतोय. मी एक किलो पीठ एकासोबतच भाजून घेतलेलं आहे एका कढईमध्येच. तुम्ही अगदी दोन वेळा पण भाजू शकता. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून काढून घेऊया. या पद्धतीने भाजलं तर पीठ तर खायला खूप छान लागतं, अगदी टाळू वगैरेला लागत नाही. तर आता आपण इथं मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. मी इथं दीड किलो तेल घेतलेलं आहे, म्हणजे दोन किलो पकडलं तरी चालेल, कारण की डिंक तळायला आणि प्लस मेथी भिजवायला मी दोनशे पन्नास ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे. त्याच्यासाठी दीड किलो इथं मी तेल वापरते आहे. जर तुम्ही मेथी भिजवायला दूध वापरत असाल तर दोन किलो तेल वापरलं तरी चालेल. बघू शकतात मी इथं सर्व पावडर बनवून घेतलेलं आहे. वॉटरमेलन सीडचं, पंपकिन सीडचं, मखाण्यांचं पावडर घेतलेलं आहे. इथं खारीकचं, ड्रायफ्रूट्स, परत खसखस सर्व आता आपण एक मिक्स करून घेऊया. मी साहित्य पण तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं आणि आता भाजून झाल्यावर पण दाखवलेलं आहे. हे जे तेलचं सुटलेलं आहे ते डिंक आहे, तळून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपलं जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत आपण याला पण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपल्याला गूळ मेल्ट झाल्यावर टाकायला जास्त टाईम वगैरे लागणार नाही. इथं मी एक जायफळला पण व्यवस्थित किसणीने किसून घेतलेलं आहे, ते पण आता याच्यात आपण ॲड करून घेऊया. आणि सर्व साहित्य आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच मिक्स केलं तर नंतर जास्त ताकद वगैरे लावायची गरज पडत नाही आणि अगदी इझी जातं. छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात, मी सुरुवातीला पण सांगितलेलं आहे. पण या पद्धतीने बनवलं तर मुलं पण असे खात नाही आणि एक लाडू खाल्ला तर अगदी नाश्ता वगैरे झाला अशी फिलिंग्स येते, म्हणजे खायला पण खूप छान लागतो आणि शरीरासाठी पण खूप हेल्दी आहे. म्हणून तरी एवढं एक किलोसाठी घालायलाच पाहिजे. बघू शकता तुम्ही तुम्ही खूप छान पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं गूळ पण छान इथं मेल्ट झालेला आहे. आपल्याला इथं पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही आहे, फक्त गुळाला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि हलकी उकळी आणायची तेळा तेलाला.
इथं गूळ छान पद्धतीने मेल्ट पण झालेला आहे. याच्यात आता आपण मेथी ॲड करून घेऊया. या पद्धतीने मेथी ॲड केली तर लाडू कडू लागत नाही. ही खास सिक्रेट पद्धत आहे की या पद्धतीने मेथी अगदी म्हणजे तेलात वगैरे भाजली तर थोडी कडू लागतात आणि करपता पण, पण गुळामध्ये भी गुळामध्ये मिक्स करून ॲड केली तर खायला पण खूप छान लागतात आणि अगदी कडू वगैरे लागत नाही. मी तर आता सर्व मिक्स करून घेते आणि इथं माझी भाजी आहे ते मिक्स करताय आणि मी वरून आपलं गुळाचं पाक ॲड करते. एक जणाचं इथं काम आहे नाही, कारण की गूळ लगेच जसंच तसं आकारामध्ये सेट होतो. बघू शकतात. आता आपण इथं मी इथं सर्व व्यवस्थित मिक्स करून आम्ही आता तीन जण इथं लाडू बनवून घेतोय, कारण की जास्त आहेत, एका जणाने बांधायला खूप वेळ लागेल, म्हणून जसे आपण जनरल लाडू वळतो त्या पद्धतीने आम्ही इथं सर्व लाडू वळून घेणार आहोत. बघू शकतात खूप छान पद्धतीने वळले जात आहे आणि तेल वगैरे अजिबात जास्त पण नाही झालेलं आहे आणि कमी पण नाही झालेलं आहे. हे लाडू अगदी एकशे साठ ते दीडशे लाडू होणार. अगदी आम्ही लहान पण नाही मोठे पण नाही, मीडियम आकारचे बनवतोय, म्हणजे लहानपासून मोठ्यांची व्यवस्थित म्हणजे नाश्ता वगैरे होईल या पद्धतीने बनवतोय. बघू शकतात मी तर सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू पण दाखवते. अगदी तेल वगैरे हाताला लागत नाहीये आणि दिसायला पण खूप छान दिसतोय आणि खायला तर खूपच छान आहे. अगदी तुम्ही बनवत असाल तर या थंडीमध्ये या पद्धतीने नक्की बनवा. अगदी जे लोक मेथीचे लाडूचे बघून नाक वगैरे मोडत असतील ते सुद्धा आवडीने खातील, मी गॅरंटी देऊन सांगते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.